धक्कादायक! प्रकाशा येथील अंगणवाडीत बालकांच्या खिचडीत आढळल्या मेलेल्या माशा, ग्रामस्थांचा संताप. प्रकाशा प्रतिनिधी. शहादा तालुक्यातील प्रकाशा येथे प्रशासनाचा अत्यंत निष्काळजीपणा समोर आला आहे. येथील anganwadi क्रमांक पाच मध्ये बालकांना देण्यात आलेल्या पोषण आहारात मेलेल्या माशा आढळल्याने संपूर्ण गावात खळबळ उडाली आहे. चिमुकल्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या दोषी कर्मचाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी करत ग्रामस्थांनी प्रशासनाला धारेवर धरले आहे. नेमकी घटना काय? मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी anganwadi क्रमांक पाच मध्ये उपस्थित आदिवासी बालकांना पोषण आहार म्हणून खिचडीचे वाटप करण्यात आले. मुले आहार घेत असताना काही पालकांच्या निदर्शनास आले की खिचडीमध्ये मेलेल्या माशा पडल्या आहेत. हा प्रकार पाहून पालकांनी अन्नाचे नमुने गोळा केले आणि संताप व्यक्त केला. शासनाकडून कुपोषण मुक्तीचे मोठे दावे केले जात असताना प्रत्यक्षात मात्र अत्यंत घाणेरड्या आणि निकृष्ट दर्जाचा आहार दिला जात असल्याचे या घटनेने स्पष्ट झाले आहे. ग्रामस्थांचे निवेदन आणि संताप. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन गावातील जागरूक नागरिकांनी एकत्र येत सरपंच राजनंदिनी भिल व ग्रामविकास अधिकारी बी बी पाटील यांची भेट घेतली. संबंधित anganwadi सेविकेच्या हलगर्जीपणामुळे मुलांचे आरोग्य धोक्यात आले असून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी अंबालाल भिल, पिंटू भिल, मनोज भिल, कैलास माळीच, शंकर भिल यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. प्रशासनाचे आश्वासन. सरपंच राजनंदिनी भिल यांनी या प्रकरणाची तातडीने दखल घेत स्पष्ट केले की बालकांच्या आरोग्याबाबत कोणतीही तडजोड केली जाणार नाही. निकृष्ट दर्जाचा आहार आणि अस्वच्छता खपवून घेतली जाणार नाही. तसेच ग्रामविकास अधिकारी बी बी पाटील यांनी या घटनेचा सविस्तर अहवाल वरिष्ठ पातळीवर सादर करून दोषींवर योग्य ती कारवाई करण्याचे संकेत दिले आहेत. आता या प्रकरणावर बालविकास प्रकल्प अधिकारी सीडीपीओ काय भूमिका घेतात आणि दोषींवर कोणती कारवाई होते याकडे संपूर्ण प्रकाशा शहराचे लक्ष लागले आहे. बातमीदार अक्षय भावसार, प्रकाशा, EMarathiNews network.
आज रोजी चोवीस एक दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत प्रकाश येथे प्रकाशा येथे आम्ही एक निवेदन देण्यात आलेले आहे. भवानी प्रकाशा anganwadi क्रमांक नंबर पाच या अंगणवाडीमध्ये आहार आणि पोषण खूपच खराब देण्यात लहान बाळांना येत आहे. त्याचप्रमाणे आम्ही तक्रार देण्यात आलेले ग्रामपंचायताला की लहान बाळाचे आणि आदिवासी समाजाची फसवणूक करतात. आणि त्यानंतर बावीस एक दोन हजार सव्वीस रोजी साडेबारा वाजता वार शुक्रवार त्या रोजी शंकर शांतीलाल भिल त्या ते यांची मुलगी विष्णवी शंकर भिल हे त्या रोजी अंगणवाडीत आहार घेण्यासाठी अंगणवाडीत गेले. त्याचप्रमाणे आहार देण्यात आलेला पोषणमध्ये डाळ भात मध्ये माशा आढळली. माशा आढळल्यानंतर मुलीची आई ते प्रमाणे anganwadi सेविका आणि मॅडमाला बोलले, संगीता मॅडमाला, की बाई असं माशा देऊन तुम्ही जेवण घालतायत लहान मुलांना, काल उठून काय घटना झाली तर याची जबाबदारी कोण घेणार? काल उठून कधी लहान बाळाला कधी हे एकदम खूपच खराब परिस्थिती, गंभीर बिमार झाले, त्यानंतर प्रशासन जबाबदार राहणार या सरकार जबाबदार राहणार, ते याचे कोण जबाबदार राहणार? ते प्रमाणे आम्ही ग्रामपंचायताला तक्रार दिले. त्याचप्रमाणे आम्ही जो anganwadi मॅडमाला बोलले की तुम्ही असं तक्रार कमसे कम दहा पंधरा वेळा आम्ही ही तक्रार तुमची सहन केलेली, आता तुम्ही समक्ष माशा जेवणामध्ये दिसतायत, तुम्हाला समक्ष दाखवते, तरी पण तुम्ही सांगतायत की तुम्ही तुम्हाला काय हॉटेलमधून चांगलं जेवण आणून देऊ, हा तुम्हाला काही असं जेवण खायचं असेल तर खा, नाही तर मग तुम्ही फेकून द्या, असं आम्हाला उडवाउडवीचे विषय बोलतात आणि धमक्या देण्यात येतात. त्याचप्रमाणे आम्ही आदिवासी समाजाचे जो कार्यकर्ता आहेत, जो जे आदिवासी भवानी हटी टीम, त्याचप्रमाणे आमचे ही तक्रार ग्रामपंचायताला देण्यात आलेला आहे की वो आदिवासीचे साथ खिलवाड करतायत anganwadi क्रमांक पाच. तेच नंतर वो गुजरात आणि सौराष्ट्रमध्ये आमच्या समाजा कामाला जातात. त्याचप्रमाणे जो मॅडम आहे तिथे संगीता मॅडम, ते अंडे वगैरे जो आमचे हक्काचे शासन आम्हाला निधी इतकं कोटी गणती दिलेलं आहे, आमचे हक्क आहे, आमच्या शासनाने जो दिलेला हक्क आम्हाला मिळत नाही बराबर, आणि ते जे गापागोपी चालतात अंगणवाडीमध्ये, त्याचप्रमाणे आम्हाला ही तक्रार आहे की मॅडमवर कारवाई होण्यात यावी, ही आम्हाला ग्रामपंचायत आणि शासनाला मागणी आहे. धन्यवाद.
बातमी तुमची, साथ आमची. ताज्या अपडेटसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.